नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी वंदन करीतो आणि मी माझ्या भाषणात सुरुवात करीतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, जेव्हा मी संविधान निर्माण करत होतो, जेव्हा मी घटना लिहित होतो, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचाच आदर्श होता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचाच आदर्श घेऊन हे संविधान लिहिलं गेलेलं आहे. मित्रांनो, मित्रांनो, नाहीतर तुम्ही विचार करा, शिवाजी महाराजांच्या प्रत्येक पावला पावलावर शिवाजी महाराजांना संकट होतं. फतेह खान पहिल्यांदा 5,000ची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला, तेव्हा महाराजांना मृत्यूचं संकट होतं. अफजल खान 40,000ची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला, तेव्हा सुद्धा मृत्यूच होता. मित्रांनो, सिद्धी जोहर 65,000ची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला, तेव्हा सुद्धा मृत्यूच होता. शाहिस्ते खान 1.25 लाखाची फौज घेऊन आला, तेव्हा सुद्धा मृत्यूच होता. मित्रांनो, महाराज आग्र्याला गेले, तिथे सुद्धा मृत्यूच होता. मिर्झा राजा जयसिंग 3.25 लाखाची फौज घेऊन आला, तेव्हा सुद्धा मृत्यूच होता. पण महाराजांनी या प्रत्येकातून, महाराजांनी या प्रत्येकातून सुटका केली, ते फक्त नियोजन आणि सूक्ष्म अभ्यासाच्या जीवावर. मित्रांनो, असं एक सुद्धा गोष्ट नाही, महाराजांच्या आयुष्यात अशी एक सुद्धा गोष्ट नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. एवढंच नाही तर आईच्या उदरात असताना ज्या राजाचं नियोजन झालं, असं कोणता महापुरुष जर जन्माला आला असेल तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचीच नोंद घ्यावी लागते. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचीच नोंद घ्यावी लागते. मित्रांनो, तुम्ही विचार करा, मिर्झा राजा जयसिंग 3.25 लाखाची फौज घेऊन आला, एक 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 किल्ला जिंकत चालला होता. पण ते शिवाजी महाराज काही शरण येत नव्हते. त्याने त्याच्या हेराला सांगितलं, या राजाचा नेमका जीव कशात आहे ते शोध, मग ते आपण घेऊ आणि आपण निर्माण ती गोष्ट आपण घेऊ, मग आपल्याला राजा शरण येईल. आणि तो गेला आणि तो हुडकून आला. काही दिवसांनी तो हेर परत आला आणि राजांना येऊन म्हणाला, मिर्झा राजाला येऊन म्हणाला, मला माहितीये या राजाचा जीव नेमका कशात आहे. तेव्हा मिर्झा म्हणाला, सांग सांग या राजाचा जीव कोणत्या किल्ल्यात आहे, सांग या राजाचा जीव कोणत्या भूप्रदेशात आहे, सांग या राजाचा जीव कोणत्या खजिन्यात आहे. तेव्हा तो म्हणाला, या राजाचा जीव कोणत्या खजिन्यात नाही, या राजाचा जीव कोणत्या कोणत्या खजिन्यात नाही, कोणत्या किल्ल्यात नाही, कोणत्या भूप्रदेशात नाही.
तर या राजाचा जीव इथल्या आपल्या ह्या सगळ्या रयतेमध्ये जीव असणारा पहिला राजा आहे मित्रांनो. मिर्झा राजाला हे कळाल्यानंतर मिर्झा राजांनी गावाच्या गावात जायला सुरुवात केली, रयतेवर अत्याचार करायला, अन्याय करायला सुरुवात केली आणि अखेर महाराजांना तह करावा लागला. पुरंदराच्या पायथ्याशी 12 जून 1665 रोजी महाराजांनी तह केला. पण मित्रांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, 12 जून 1665 ला स्वराज्यात 40 किल्ले होते, तह झाला, 23 किल्ले आणि 2 कोटी होरांचा प्रदेश मिर्झाला द्यावा लागला. स्वराज्यात उरले फक्त आता 17 किल्ले. तारीख किती? 12 जून 1665. स्वराज्यात किल्ले आहेत फक्त 17. आणि 6 जून 1674 ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी महाराजांचा राज्याभिषेक. तेव्हा असं वर्णन आहे की स्वराज्यात 360 किल्ले होते. स्वराज्यात 360 किल्ले होते. म्हणजे आपण जर 12 जून 1665 ते 6 जून 1674 या मधल्याचा जर विचार केला तर फक्त 9 वर्षे मित्रांनो, 9 वर्षात महाराजांनी 343 किल्ल्यांचं स्वराज्य उभं केलंय. फक्त 9 वर्षात मित्रांनो, आपल्याला 50 वर्षात साधे एक घर बांधता होत नाही. महाराजांनी 9 वर्षात 343 किल्ले घेतले मित्रांनो. ही काही साधी गोष्ट नाही मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर तुम्ही त्यातले 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण तुम्हाला भाकरी जगवेल आणि पुस्तक सांगेल कसं आयुष्यात जगावं. भाकरी जगवेल आणि पुस्तक जगायला शिकवेल मित्रांनो. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण मित्रांनो? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाची हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, राजे एकदा जत्रेला चालले होते. जत्रेला जाता जाता राजांना एक हत्तीच्या लाकडीचा मोळा दिसला. राजे म्हणाले, राजे यसाजीला म्हणाले, यसाजी, हा मुलगा मला स्वराज्यात हवाय. एवढ्या हत्तीच्या लाकडीचा मुलगा मला स्वराज्यात हवाय. यसाजी त्या मुलाजवळ गेले, त्या मुलाला धरलं आणि राजांपाशी आणून उभं केलं. राजांनी विचारलं, काय रे पोरा, काय करतो तू? तेव्हा तो पोरगा म्हणाला, काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. काय करतो? खातो पितो आणि झोपतो. तेव्हा राजे म्हणाले, स्वराज्यासाठी काम करशील का, रयतेसाठी काम करशील का? तेव्हा तो म्हणाला, काय करावं लागेल जी? तेव्हा महाराजांनी सांगितलं, काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं, बस आडवं आलं की कापायचं, एवढंच काम करायचं. आणि हाच मुलगा अफजल खानाच्या भेटीवेळी जे 10 अंगरक्षक होते त्या एक म्हणजे संभाजी कावजी कोंढाळकर, ज्याच्यावर जबाबदारी होती, जर चुकून अफजल खान शामियान्याच्या बाहेर आला तर अफजल खानाला जिवंत विजापूरला जाऊ द्यायचं नाही. ही जबाबदारी ज्याच्यावर होती तो म्हणजे संभाजी कावजी कोंढाळकर, तो म्हणजे संभाजी कावजी कोंढाळकर. मित्रांनो, 385 वर्षांपूर्वी शिवरायांनी स्वराज्य निर्माण करताना विचार केला नाही जातीचा आणि पातीचा. शिवरायांच्या तलवारी पुढे नख नाचत नव्हता साडेसातीचा. अरे मावळा लढायला जाताना विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा, कारण त्याला अभिमान होता महाराष्ट्राच्या मातीचा, कारण त्याला अभिमान होता महाराष्ट्राच्या मातीचा. मित्रांनो, जो 65 किलोची तलवार आणतो त्याचं नाव येसाजी, जो 2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव संताजी, जो दिल्लीहून पुण्याला अवघ्या 8 तासात घोडा घेऊन येतो त्याचं नाव गणाजी, जो सिंहाला सामोरे जातो त्याला उभा करतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. नाही झुकला कोणापुढे, कारण तो शत्रूंचा बाप होता. नाही झुकला कोणापुढे, कारण तो शत्रूंचा बाप होता. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे, आयोजकांचे, सर्वांचे आभार मानतो. आणि तुम्ही ज्यांना ऐकायसाठी आणि मी सुद्धा ज्यांना ऐकायसाठी आतुरलेले आहोत ते आपले प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांना ऐकण्यासाठी. छत्रपती संभाजी महाराज की.